वाले भाऊ लागले ऐकायला.
तर मित्रांनो, कसं वाटलं गाणं कमेंट करून नक्की सांगा.
पांडुरंगाची भक्ती मर्दाला.
वा.
रामा.
तर मित्रांनो, बाबांचं गाणं कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा.
भाऊ तो जातो पकवत वाजाला, भाऊ तो जातो पकवत वाजाला, संत मंडळच्या दिंडीला. कारे हो होते तर गावाला रामा नाना रामा
दहा हजार पाकिट भेटत,
पांडुरंगाच्या भक्तीला.
दहा हजार पाकिट भेटत त्याला.
अरे कुची पाकिट मिळत त्या दिंडीवाल्याला. रामा नाना दहा हजार रुपये हाय पाकिटाला, भाऊ जोऱ्यानं वाचतो पकवाला. सूर काय देतो संत साधूला री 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 री. हो रामा राया ला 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 ला.
राहुल महाराज, राहुल महाराज.
राहुल महाराज म्हणावे त्याला, राहुल दादा म्हणावे त्याला, आरशी बंगला रे शोभे गावाला. रामा मेडिकल म्हणावे त्यांचे बोलाला,
माऊली मेडिकल.
माऊली मेडिकल म्हणावे त्याला. माऊलीची भक्ती हाई तुमच्यावर बोलाला, ज्ञानेश्वर माऊली होणार बोलाला ग जी जी हो जी जी. ज्ञान घेतलं त्यांनी पदराला हो रामा नाना.
हात घाला खिशाला.
थोडा हात लावला त्यांनी किशाला, पैसे नाही रे रे जिन पेंडीला जाणं हाई म्हणी त्या माऊली तोरसाला.
वा वा.
पैसे रे राहिले त्यांचे गल्ल्याला रामा रे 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 रामा. मित्र लागले गाणे ऐकायला,
वा.
शनिवारचा बाजार भरतो ककरळे गावाला. टिंगरीवाला आला पूर्ण पाड्यावरन तुमच्या गावाला, काही नाव नेणार तुमचं गावाचं कीर्तीला रामा रे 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 रे.
ए वा.
अरे रामा ना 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 जिरदाजी.
वा बाबा, एक नंबर.
रामकृष्ण हरी रामकृष्ण.
ते पोरा जाई अरे बघ.
काही विषय नाही.